नमस्कार, मी राजीव गोसावी, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. काय मित्रांनो, कसे आहात? मित्रांनो, मी कालच एक नवीन चित्रपट पाहिला आणि चित्रपटाचं नाव जिलबी. हा चित्रपट मला कसा वाटला तेच या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्यापर्यंत पोहोचवतो आहे. तेव्हा व्हिडिओ संपूर्ण पहा. या चित्रपटाचं कथानक अगदी थोडक्यात सांगतो. मित्रांनो, चित्रपटामध्ये सुभेदार परिवार दाखवण्यात आलेला आहे. याच सुभेदार परिवारातील एक जावाई आणि या जावाईचा खून होतो. आता त्यांचा खून कुणी करतं, का करतं, कसा करतं, पोलीस तपास करत असतात आणि हा तपास करत असतानाच अनेक घटनेचा उलगडा होतो. हेच या चित्रपटाचं मुख्य कथानक आहे असं मला वाटतं. आता या चित्रपटाची सकारात्मक बाजू बघूया. या चित्रपटामध्ये स्वप्नील जोशी, प्रसाद ओक, शिवानी सुर्वे आपल्याला एक वेगळ्या भूमिकेत बघायला मिळतात. त्याचप्रमाणे पर्ण पेठे आणि प्रणव रावराणे सर्व कलाकारांनी आपल्या भूमिका उत्तमरित्या पार पाडल्या. चित्रपट शेवटपर्यंत आपली उत्कंठा ताणून धरतो. चित्रपटाचं पार्श्वसंगीत खूप छान आहे. या चित्रपटाचं दिग्दर्शन नितीन कांबळे यांनी केलेलं आहे. उत्तमरित्या या चित्रपटाचं दिग्दर्शन त्यांनी केलेलं आहे. प्रत्येक चित्रपटामध्ये जशी सकारात्मक बाजू असते तशी नकारात्मक बाजू असतेच ना, ते मी आपल्यासमोर मांडतो. चित्रपटाची कथा खूप गुंतागुंतीची आहे, त्यामुळे चित्रपटात कथेची मांडणी सुटसुटीत असणं आवश्यक होतं. परंतु मला असं वाटतं की चित्रपट इथं थोडासा कमी पडतो असं वाटतं. चित्रपटाचा वेग मला थोडा जास्त वाटला. चित्रपटामध्ये पात्रांची संख्या खूप असल्यामुळं त्यामुळं प्रत्येक पात्राला ठराविक वेळ देणं गरजेचं होतं. तिकडे थोडीशी घाई झाली असं वाटतं. या सर्व गोष्टीची पूर्तता झाली असती तर चित्रपट खूपच भन्नाट झाला असता. बाकी चित्रपट खूप छान आहे. दिग्दर्शकाने अत्यंत वेगळा प्रयत्न या चित्रपटामध्ये केलेला आहे. चित्रपट आपण नक्कीच पाहू शकतो आणि हा चित्रपट पाहिल्यानंतर आपल्याला हा चित्रपट कसा वाटला हे मला कमेंटमध्ये कळवा. बरं तर मित्रांनो, भेटूया अशाच एका छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.